माडा येथील एका जाहीर सभेत सदाभाऊ खोत यांनी माननीय शरदचंद्र पवार यांच्यावर चांगलाच हल्लाबोल केला ते म्हणाले के की हे म्हातारा लय खडूस आहे तिजोरीची किल्ली कमरेला लावून फिरत आहे अजितदादा किल्लीकडे बघून बघून म्हातार झालं दादांच्या लक्षात आलं की आता हे म्हातार काय किल्ली देत नाही त्यामुळं आता दादा किल्लीला लोंक म्हणत आहे आता किल्ली तोडल्याशिवाय शांत बसणार नाही ते माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सांगोला तालुक्यातील कोळे येथील सभेत बोलत होते तर सदाभाऊ खोत नेमके काय म्हणाले ते पाहू आणि म्हणून मी नेहमी म्हणतो ही वाडा विरुद्ध गावगाडाय लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची लढाई आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देतील काय काय म्हणते ती साहेबांचं वय चौऱ्याऐंशी आणि सभा आता चौऱ्याऐंशी घेणार आहे आता साहेबाला काय काम आहे काय मसरं राखायची आहे इथं काय पाणी पाजायचं आहे स्वच धंदा करायचं पण साहेबाला मानावं लागेल ह्या वयात बी आमच्या चान्स देण्यात आलाय अशा वयात अहो बाप झालं की प्रपंच त्याच्या हातात देत आणि घ बसत की नाही पण हे म्हातार खडूस आहे तिजोरीची किल्ली कमराला लावून हिंडता या, या। दादा किल्लीकडं बघून बघून म्हातार झालं दादाच्या लक्षात आलं हे म्हातारा किल्ली देत कमराची काढत नाही म्हणून दादा आता किल्लीला लों काळत म्हणताय किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही कारण आता हे भात झालं अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा का आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीना खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले मी सांगोला आणि सगळ्या परिसरातला जनतेला आव्हान करू की आपण या देशाला नरेंद्र मोदीच्या रूपाने एक कणखर खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री आपल्याला द्यायचा आहे